तुम्ही कांदा पिकाची पेरणी केली असेल, कांद्याची लागवड केली असेल किंवा पावसाळी कांदा लागवडीचं नियोजन करायचं असेल तर कशा पद्धतीने करायचं? शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण पाहतोय पावसाळी कांदा लागवड 2024. तर नेमकी ह्या खरीपाच्या सीझनमध्ये भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना महाराष्ट्र राज्यामध्ये कांद्याची लागवड करायची असते आणि तोही पावसाळी लाल कांदा. मग हा पावसाळी लाल कांदा लागवड करतेवेळी भरघोस उत्पादन वाढीसाठी कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला लागवड ही खूप महत्त्वाची असते करणं. पण ही लागवड करतेवेळी कशा पद्धतीने असेल तर लक्षात घ्या, पश्चिम महाराष्ट्रामध्ये शक्यतो लागवडी आहेत तर ह्या पाट पाण्यावर अशा पद्धतीने केल्या जातात जशा मी करतोय तशा. त्याचबरोबर आपण जर नाशिक पट्ट्यामध्ये, त्याचबरोबर संगमनेर असेल, घारगाव असेल, ह्या पट्ट्यांमध्ये जळगाव देखील असेल, तर इथे लागवडी तर ह्या वाफा पद्धतीमध्येच पण कोरड्यामध्ये केल्या जातात. तर सध्या आधुनिक पद्धत जी आलेली आहे तर ही बेड असेल, बेडवर ड्रिप ह्या पद्धतीवर आपण कांद्याची लागवड करतो, तर मल्चिंग पेपर यावर देखील कांद्याची लागवड केली जाते. पण कांदा लागवड करतेवेळी आपण पुढील नियोजन कशा पद्धतीने करायचं आहे, तर पुढे येतोय आपलं खत व्यवस्थापन. पण खत व्यवस्थापन आणि कांदा लागवडीच्या आधी कांदा रोपवाटिका, कांदा नर्सरी ही तयार करावी लागते. मिनिमम आपलं जे काही कांद्याचं रोप आहे तर हे 45 ते 50 दिवसाचं असणं गरजेचं आहे. योग्य ती काळोखी असेल, गाठ असेल आणि कांदा रोपाला खाली मुळ्या ह्या देखील अपेक्षित असतात, तरच पुढे जाऊन ही कांदा रोप जगलं जातं आणि एकही रोपाची मर होत नाही. आता विषय येतो पावसाळी लाल कांदा लागवड तुम्ही कोणत्याही पद्धतीमध्ये करत असाल तर आपल्याला आधी खत व्यवस्थापन आणि नंतर खत व्यवस्थापन, शक्यतो आपल्याला लागवडीच्या आधीच खत व्यवस्थापन बेसल डोस हा देणं गरजेचं आहे. मग यामध्ये मुख्य येतं लाल मुंग्या, हुमणी असेल याच्यावर नियंत्रण आणि विशेष म्हणजे काही NPK खतं, रासायनिक खतं तर आपल्याला द्यायची, पण त्याच्या आधी आपल्याला सेंद्रिय खत जे शेणखत असेल याचा वापर करायचा. कुजलेलं शेणखत 1 एकर तुम्ही लागवड करत असाल कांद्याची तर मिनिमम आपल्याला 1 ते 2 ट्रॉल्या शेणखत वापरणं गरजेचं आहे. आता खत व्यवस्थापन लागवडीच्या आधी करतेवेळी आपल्याला NPK खतामध्ये घ्यायचं आहे 15-15-15 किंवा 10-26-26 किंवा आपण 14-35-14 या तिन्हींपैकी प्रत्येकी एक बॅग घेऊ शकतो प्रति एकरासाठी. यामध्ये आपल्याला लाल मुंग्या आणि हुमणीवर नियंत्रण मिळवण्यासाठी फिप्रोनिल 0.3% मधलं आणि फॉस घटक असणारं दाणेदारमध्ये जे कीटकनाशक बघायला मिळतं तर हे यामध्ये घ्यायचे प्रति एकरासाठी 4-4 किलो याप्रमाणे. तर हुमणीचा नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे थायमेट. आता यामध्ये मायक्रोरायझा देखील घ्यायचं आपल्याला, सल्फर 90% मिळतं हे देखील घ्यायचं आहे.
विशेष म्हणजे आपण यामध्ये मायक्रोन्यूट्रन मिक्स जे मिळतात तर हे देखील घ्यायचं आहे. संपूर्ण बेसल डोस एकत्र करून आपल्याला आधी लागवडीच्या आधी टाकायचा आहे, त्याच्यानंतर लागवड करायची. आता शेतकरी मित्रांनो पाहू शकताय लागवड कशा पद्धतीने आमची ही चालू आहे. तर पावसाळी लाल कांदा लागवड करतेवेळी ह्या कांद्याचा जो कालावधी आहे तर हा किती असतो, मिनिमम 80 ते 90 दिवसामध्ये हा कांदा काढणीस तयार झालेला असतो. एकंदरीतच ह्या पावसाचं नियोजन कशा पद्धतीने करायचंय तर डोंगर उतारी ढाळी जमीन आपल्याला निवडणं गरजेचं आहे, जेणेकरून कितीही जरी पाऊस झाला तरी हे पाणी आपलं एक साईडला निघून गेलं पाहिजे. आणि विशेष म्हणजे ह्या टायमाला पावसाळ्यात बुरशी जास्त प्रमाणे अटॅक करत असेल तर आपल्याला ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, बॅसिलिस असेल यांसारख्या विविध जैविक ज्या बुरशी आहेत तर ह्या घ्यायच्यात. भले पाऊस चालू असो किंवा पाऊस उघडल्यानंतर वापसा कंडिशनमध्ये आपल्याला याची वरून जरी फवारणी करत असाल तरी देखील रासायनिकपेक्षा जैविकचा रिझल्ट हा अतिशय उत्तम आलेला आपल्याला दिसून आलेला आहे. यांची फवारणी करू शकता किंवा पाट पाण्यातून आपण सोडू शकता. आता शेतकरी मित्रांनो पावसाळी लाल कांदा लागवडीचा भरघोस असं उत्पादन वाढीसाठी आपल्याला 2 ते 3 टप्प्यांमध्ये नियोजन करावं लागतं खत व्यवस्थापनाचं, जे लागवडीच्या आधी तुम्हाला सांगितलं आणि लागवड झाल्यानंतर कोणतं करायचंय. तर भरपूर शेतकऱ्यांना लागवड झाल्यानंतर पहिला खताचा डोस कधी द्यावा, तर जो आपण आंबवणीचं पाणी देतो म्हणजे पहिलं पाणी देतो किंवा 8 दिवसाच्या आतमध्ये आपल्याला कांदा पिकाला पहिलं खत व्यवस्थापन करायचे. तर हे कोणतं कराल, 18-46 म्हणजे DAP, यामध्ये 18% नत्र, 46% फॉस्फरस म्हणजे स्फुरद बघायला मिळतं. तर यामध्ये आपल्याला घ्यायचं एक ह्युमिकची बादली जे दाणेदारमध्ये आपल्याला बघायला मिळतं. हे फक्त तुम्ही हा डोस जरी आपल्या कांदा पिकाला देत असाल, नंबर 1 तुमच्या कांदा पिकाची ग्रीनरी, शायनिंग क्वालिटी, काळोखी जास्त प्रमाणे येणार आणि तुमच्या कांदा रोपाची मर न होता संपूर्ण कांदा रोप हे जगणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्ही कांदा पिकाची पेरणी केली असेल, कांद्याची लागवड केली असेल किंवा पावसाळी कांदा लागवडीचं नियोजन करायचं असेल तर कशा पद्धतीने करायचंय, तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर ही माहिती फॉलो करत असाल निश्चित स्वरूपात तुम्हाला फायदा होणार आहे. ही माहिती आवडली असेल, अजूनही milind bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करा आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.